आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
भरधाव कारच्या धडकेत तरुण कामगाराचा दुर्दैवी मृत्यू, दोन मित्र जखमी. नाशिकरोड. दिवसभर कंपनीमध्ये काम करून घरी परतणाऱ्या कामगाराच्या दुचाकीला भरधाव कारने जबर धडक दिल्याने एका तरुणाचा जागीच मृत्यू झाला, तर दोन जण गंभीर जखमी झाले. ही घटना शिंदेगाव टोलनाक्याजवळ रात्री घडली. रवींद्र नामदेव गायधनी, शंकर मेरखाम आणि तेजस चंद्रमुरे हे तिघे सिन्नर येथील कंपनीत काम करून MH 15 GH 0283 वरून घरी परतत होते. मात्र नियतीला काही वेगळेच मंजूर होते. मागून भरधाव वेगाने आलेल्या कार क्रमांक MH 15 JK 0064 याने त्यांना जोरदार धडक दिली. अपघात एवढा भीषण होता की रवींद्र गायधनी गंभीर जखमी झाले. त्यांच्या डोक्याला, छातीला आणि पोटाला गंभीर मार बसल्याने त्यांना तातडीने खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचार सुरू असताना त्यांच्या जीवनाची ज्योत मावळली. या दुर्घटनेत शंकर मेरखाम आणि तेजस चंद्रमुरे हे दोघेही गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. अपघातानंतर नाशिकरोड पोलिसांनी कार चालक आशिष कलंत्री याच्या विरोधात गुन्हा दाखल करत त्यास ताब्यात घेतले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. रवींद्र गायधनी यांच्या अचानक जाण्याने त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या तरुणाचा अकाली मृत्यू कुटुंबियांसाठी मोठा आघात आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.